बऱ्याच कामांचं जे निकृष्ट दर्जाचे झालेले आहे, त्याबद्दल तक्रार इथून मागं आदरणीय सुधाभाऊंनी, आदरणीय विलास अण्णांनी केल्या होत्या. त्याचं कॉग्निजन्स कोणी घेतलं नाही असं सर्वांच्या लक्षात आलं आणि म्हणून ते कॉग्निजन्स घ्यावं, नाहीतर आंदोलन करण्यात येईल. काही ठराविक लोकांना पाठीशी घालण्याचं जे काम चाललंय ते बंद व्हावं, ही एक आमची प्रमुख मागणी आहे. ठराविक काही कॉन्ट्रॅक्टर आहेत जे जे त्यांना माहीत आहे, कारण ज्या ज्या रस्त्यांचे कामं आहेत, काही ठिकाणी एकेका फ्लॅटमध्ये तीन तीन कंपन्या स्थापन झालेल्या आहेत आणि 200-200 कोटीचे कामं त्यांना दिलेली आहेत. ते सुद्धा सगळी चौकशी व्हावी आणि योग्य ते क्वालिटीचं काम मिळावं, त्यासाठी आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. अल्टिमेटम नाही दिला, पण त्यांनी आम्हाला सांगितलंय की आम्ही ही चौकशी करतोय, काही चौकशा झालेल्या आहेत, काही चौकशी करतोय, तुम्हाला आम्ही निरोप देऊ आणि तुम्हाला सगळी माहिती क्लिअर कट देऊ. लोकप्रतिनिधी वेगळे होते, पक्ष वेगळा होता. आता लोकप्रतिनिधी म्हणून मी निवडून आलोय, त्यामुळे आमची जबाबदारी आहे, कामं व्यवस्थित होतात का नाही पाहायची जबाबदारी आमची आणि जे जुने कामं खराब झालेले ते व्यवस्थित व्हावेत याची काळजी आम्ही घेतली पाहिजे.
कोणाशी संबंधित मला माहित नाही, पण आडके आणि माडेकर म्हणून हे दोन दलाल इथं फिरतायत आणि त्यांच्या सांगण्यानुसार हे PWD department काम करत आहे, हे आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि ज्या आर्थिक वर्ष 2023 आणि 24 या आर्थिक वर्षामध्ये जी कामं PWD डिपार्टमेंटने केली त्या रस्त्यांची यादी आम्ही त्यांना सादर केली आणि किती निकृष्ट दर्जाचे आहेत त्याचे व्हिडिओ शूटिंग असतील, फुटेज असतील, काय जे असेल ते ते सर्व सादर करण्याची जबाबदारी आमची होती. आम्ही आज त्यांना सादर केलेलं आहे. त्याच्यावरती काय ते कारवाई करतात ते आम्हाला बघायचं आहे. तर पुढील काळात आम्हाला काय करायचं बंदोबस्त तो आम्ही निश्चितपणाने करू. ज्यावेळेस ही वेळ ठरली त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की ज्या निकृष्ट दर्जाची कामं तुमची PWD मार्फत वरपासून खालपर्यंत होत आहेत त्याची तुम्ही काळजी घ्यावी. प्रत्येक तालुक्यामध्ये तालुक्याने त्यांना लिस्ट दिली आहे आणि अनेक फोन कालपासून मला आलेत, मिटिंगला जात आहेत. मी म्हटलं तुम्हाला काय बोलायचं आहे तुम्ही त्या चीफ इंजिनियरशी बोला, अधीक्षक अभियंत्याशी बोला, माझ्याशी संपर्क करू नये. अशा पद्धतीने त्यावेळेस त्यांना सांगितलं की थर्ड पार्टी ऑडिट झालं नाही पाहिजे, थर्ड पार्टी इन्स्पेक्शन नाही झालं पाहिजे आणि थर्ड पार्टी जे आहेत ते इंजिनिअरिंग कॉलेज किंवा हे department third party quality manage करून हे रिपोर्ट सादर करतात आणि ते रस्त्याची क्वालिटी कदापि सुधरत नाही आणि ते सुधरवण्यासाठी आजचं आंदोलन आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये जर ते क्वालिटी रस्ते नाही मिळाले ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये, तर निश्चितपणाने पुढील आंदोलन आमचं वेगळ्या पद्धतीने होईल.
NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.